जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या संपादित जमिनीच्या वाढीव मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन विहिरीमध्ये जल समाधी घेण्याच्या आंदोलकांचा इशारा जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी अधिग्रहण होत असलेल्या जमिनीचा मूल्यांकन करावे यामध्ये मागील चार वर्षातील बाजारभावाचा विचार होऊन दरवर्षी वाढ लागू करावी फळझाडांना योग्य मोब मोबदला द्यावा तसेच विहीर घरे गोठे सिंचन साहित्याचे चालू वर्षाच्या दराने मूल्यांकन करावे अशी मागणी करत गेली दिवस शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे मात्र सरकारकडून याबाबत दुर्लक्ष होत असल्याने आज दिनांक तीन गुरुवार रोजी शेतकऱ्यांकडून सकाळी अकरा वाजता विहिरीमध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आला होता देवमूर्ती येथील आंदोलन स्थळी तहसीलदार छाया पवार उपभागीय अधिकारी रामदास दौंड उपभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी जालन्यातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती तहसीलदार आणि उपभागीय अधिकारी शेतकऱ्यांशी चर्चा करत असून शेतकरी मात्र जल समाधी आंदोलनावर ठाम असून रात्री बेरात्री जल समाधी आंदोलन करू असा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी दिला आहे तुम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करताय तुमची काय प्रमुख मागणी आहे आणि आता तुम्ही जे इशारा दिलेला आहे जल समाधीचा आता प्रशासन तुमच्या सोबत चर्चा करते काय नेमकं तुमची भूमिका असणार आहे काय नाही काही नाही बासष्ट दिवस झाले आम्हाला आतापर्यंत म्हणजे आमचं जे राहून गेलं होतं जे खिशातून काढून घेतलं होतं ते देण्यापलीकडे काही केलेलं नाही आजही एस डी एम साहेब आलेत ते नव्याने जॉईन झालेले जा, जा असले तरी त्यांच्या अखत्यारीतल्या या गोष्टी नाहीत त्या मूळ मूल्यांकनाचा प्रश्न आहे जिथं दोन कोटी तिथं पंचवीस लाख तिथं पन्नास लाख तिथं बारा बारा लाख जिथं पंचवीस लाख तिथं पाच लाख ह्या पद्धतीने देत आहेत त्यामुळं आम्ही आज लेखी आश्वासन लेखी असल्याशिवाय पा हटणार नाहीत आमचा जो जलसमाधीचा सा, जो मनोदय आम्ही व्य व्यक्त केलेला तो आम्ही त्याच्यावर ठाम आहोत त्यांनी कितीही मनुष्यबळ असून जर पुरे जिल्ह्याची पोलीस आणली तरी आमचं काही मुहूर्त ठरलेलं नाही अकराला सांगितलं होतं आम्ही रात्री बाराला करू पण जर नाही आलं तर आम्ही ते करणार आता तुमच्या सोबत तहसीलदार आणि एस डी आणि पोलीस उप अधिकारी आहेत त्यांच्याशी नेमकी काय चर्चा काय म्हणते तुम्हाला त्यांचं पोलीस प्रशासनाचं तर काय किंवा त्यांचं कायदा व होऊ नये म्हणून त्यांचं म्हणणं की पाठीमागं घ्यावा तुमचे ज्या आहेत तुम्ही सगळे अनमोल आहात प्रत्येकाच्या कुटुंबासाठी ते आम्हालाही कळतं परंतु आता शेवट झाला संयमाचा बांध फुटलेला आहे आता कोण वाहून जाईल हे ये सांगता येत नाही त्यामुळं आम्ही त्या गोष्टीवर ठाम आहोत एस डी एम साहेब काय त्यांची का एक काहीतरी त्यांच्या पदाची एक मर्यादा आहे त्यांना विशेष काही दे देण्याचे अधिकार नाहीत त्यांना जिल्हाधिकाऱ्यांनाच बोलावं लागेल तर आमचं असे त्यांना आम्ही सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांना बोलून त्यांना इथं बोलून जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मूल्यांकनाच्या बाबतीत मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार नाही आणि नुसतं एवढं करूनच आम्ही थांबणार नाही तो यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि आता जर असं पोलीस प्रशासनाचं बळ टाकून आमच्यावर जर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न होणार असेल तर आम्ही आता प्रत्येक आंदोलन न सांगता केव्हाही करू म्हणजे आणि शासनाला प पळताबई थोडी होईल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या ठिकाणी ठिकाणी आंदोलन येऊन तुम्हाला के केलं तुम। केलं काय नाही काहीच नाही केलं जिल्हाधिकाऱ्यांना येऊन तीन महिने झाले त्यांनी सांगितल्यानंतर एकही एक इंच ही, ही फाईल पुढे सरकली नाही त्याच्या दीड महिन्यानंतर परत आंदोलन केलं एक महिन्याच्या आंदोलनानंतर शशिकांत हदगल म्हणून एसडी ने पदभार घेतला त्यांनी आम्हाला थोडा रिलीफ देण्याचा प्रयत्न केला रिलीफ अर्थात आमच्या ज्या चुक त्यांच्याकडून त्यांच्या यंत्रणे ज्या चुका झाल्या होत्या आमचे वीस शेततळे लावले नव्हते ला। ते त्यांनी फेर मूल्यांकन करून लावून घेतले विहिरी लावल्या एवढं केलं तसंच आमचे नवीन नेता एस डी एम जे आहेत रामदास साहेब हे शेतकरी पुत्र असल्यानं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत पण मूल्यांकनाच्या बाबतीत हा जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीतील विषय आहे आणि समा अधिवेशन चालू आहे आम्हाला जास्त नको रास्त पाहिजे त्याच्यामुळं हा विषय मार्गी लागल्याशिवाय अठरा तारखेच्या आत मार्गी लागल्याशिवाय आम्ही हटत नाही नाहीतर जा, जालना का महाराष्ट्र हादरवून टाकू एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो जलसमधे आंदोलनावर ठाम ठाम आहे ठाम थांब काय दिलीप राठी